या बुलेटिनमध्ये सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीने. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवरायांविरोधात केलेल्या वक्तव्यामुळे udayanraje bhosale चांगलेच आक्रमक झाले. राज्यपालांकडून घोडचूक झाली असून त्यांना वृद्धाश्रमातही कोणी घेणार नाही असा जोरदार हल्लाबोल उदयनराजेंनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तसंच मी हतबल झालेलो नसल्याचंही उदयनराजेंनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यपालांसारखं उद्या कुणीही बोललं तर खपवून घेणार का असा सवालही त्यांनी उपस्थित केला. राज्यपालांनी शिवरायांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर उदयनराजे आक्रमक झाले.
एवढी मोठी घोडचूक त्यांनी केली आहे ना, एखादा निर्लज्जच त्या पदावरती राहू शकतो, म्हणजे ज्याला शेमलेस म्हणतो ना आपण तसं. म्हणजे मुळात त्यांनी केलं हे कसं केलं मला कळत नाही. त्यांचं वय पाहता कमाल आहे. मला तर वाटतं त्यांना विस्मरण होतंय. सरळ चांगलं जर त्यांना सगळ्यांना वाटत असेल ना, त्यांना आपलं मी मागं सांगितलं त्यांचं आपलं एक चांगलं वृद्धाश्रम बघा चांगलं एक, नाहीतर जे असतं दुसरं काय असतं, एक तर वृद्धाश्रममध्ये घेतील का नाही मला माहीत नाही, कारण की तिथं सुद्धा वादविवाद हे काय ते निर्माण करतील, ते बाकीची सगळी हक्कलपट्टी होईल तिथली. ज्या ज्या लोकांनी ह्या चळवळी चालू केल्या, वेगवेगळ्या जाती धर्मातले जरी असले तर त्यांनी चळवळी चालू केल्या, त्यांचा पण अवमान अपमान, आणि त्यामुळे जे देशद्रोह राष्ट्रद्रोहाचा जो कायदा आहे त्याच्या अखत्यारीत हे संपूर्ण महापुरुष आणि छत्रपती शिवाजी महाराज हे जे कोण असतं त्यांच्या लोकांच्या विरोधात विधान करेल की लिखाण करेल त्यांना त्या प्रकारची शिक्षा झाली पाहिजे. परवा दिवशी अक्षरशः मला आवर म्हणजे गैरवरून एवढ्यासाठी आलं, मी काय हातबल झालेलं नाही, बांगड्या घातल्या नाहीत आम्ही. वेळ प्रसंगी काय करायचं ते आम्ही ठरवू, पण लोकांनी विचार केला पाहिजे ना. साधं लाज वाटली पाहिजे जेव्हा एवढं सगळं होत असताना प्रत्येक लोकांनी जे काही स्पष्टपणे भूमिका मांडली पाहिजे. तुम्ही सर्व आज लोकशाहीतले जे चार स्तंभ आहेत त्यापैकी तुम्ही पण एक महत्त्वाचा स्तंभ आहात.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचं छत्रपती शिवरायांवरील वादग्रस्त वक्तव्याचं प्रकरण ताजे असतानाच तसंच त्याचे पडसाद राज्यभरात उमटत असतानाच भाजप नेते आणि शिंदे फडणवीस सरकारमधील मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाची तुलना छत्रपती शिवरायांच्या आग्र्यातील सुटकेशी केली आहे. औरंगजेबाने शिवरायांना रोखलं पण शिवाजीराजे त्यांच्या हातावर तुरी देऊन निसटले. शिंदेंनाही रोखण्याचा प्रयत्न झाला पण शिंदेही महाराष्ट्रासाठी बाहेर पडले असं मंगलप्रभात लोढा म्हणाले.
दरम्यान मंगलप्रभात लोढांच्या या वक्तव्यावर विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली. भाजप सातत्याने शिवरायांचा अपमान करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला.
या वाचाळ वीरांना आवरा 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 हे सातत्याने मी सांगतो, तरी देखील यांच्या मनामध्ये काही ना काही कल्पना अशा येतात, हे बोलायला एक जातात परंतु त्याच्यातनं अर्थ वेगळा निघतो. साधी एक ही भूमिका देखील ह्या लोकांना कळत नाही की एकनाथराव शिंदे स्टेजवर असताना त्यांच्या देखतच तुलना, कुणाशी आपण तुलना करतो, काय करतोय, आपल्यावर जबाबदारी काय आहे, आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुणाशी तरी होऊ शकते का? हे महाराष्ट्रामध्ये कधी घडलंय का? ह्याचाही तारतम्य ह्या लोकांना राहिलेलं नाहीये.
आता मी म्हणणार नाही की हे चुकून आलेले शब्द आहेत, हे पूर्ण प्लॅन आहे. हा पूर्ण ह्या सरकारचा आणि ह्या पक्षाचा प्लॅन दिसतो की महाराष्ट्राचं खच्चीकरण करावं. राज्यपाल जे बोलतात तेच हे मंत्री महोदय आज बोललेले आहेत. हे सगळी जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर आलेली आहे. म्हणजे तुम्ही महाराजांची तुलना अशी करता का? आणि हे महाराजांचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि मी सतत बोलत आलेलो आहे की हे मंत्री देखील मुंबईची रियालिटी ओळखणारे नाहीत, रियालिटी ओळखणारे आहेत. आवाज नक्की कोणाचा आहे हा नक्की तो ओळखून घ्या. आणि हा पक्षाचा एक कलमी कार्यक्रम झालेला आहे.
350 वर्षांनंतर सुद्धा ज्या छत्रपतींचं नाव घेतल्यानंतर आमची मान अभिमानानं ताठ होते, त्या छत्रपतींची कशी कोण तुलना करू शकतं? म्हणजे छत्रपतींच्या पायीची धूळ कपाळी लावून आदर्श मानून चालणं हे शिवभक्तांचं म्हणणं आहे. तिथे जर अशा तुलना केल्या जात असतील तर या तुलना सहन केल्या जाणार नाहीत. आणि या पद्धतीनं वारंवार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, म्हणजे प्रत्यक्ष तर विचार करणं पण सोडा, अप्रत्यक्ष जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला तर गाठ शेवटी शिवभक्तांची.
खरं म्हणजे जो जो तो उठला छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना काय, अपमान काय हे करायला लागला आणि त्यात भारतीय जनता पार्टी खूप प्रामुख्याने त्या ठिकाणी पुढे येते. मला या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला विचारायचं वाटतं का तुम्हाला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व कमी करण्याचा डाव तर नाही तुमचा?